अक्षय तृतीया ही हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि शुभ समजली जाणारी तिथी आहे. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय तृतीया ही वैशाख शुद्ध तृतीयाला साजरी केली जाते. अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारे आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. हा दिवस शुभ कार्यांसाठी अत्यंत योग्य मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान, पुण्य, पूजा किंवा खरेदी याचे फल कधीच क्षयाला जात नाही. पौराणिक महत्त्व. भगवान विष्णूचे अष्टम अवतार श्री परशुराम यांचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणून हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही ओळखला जातो. त्याच दिवशी कुंडलिनी शक्ती जागृत होते, असे काही योगप्रणालींमध्ये मानले जाते. महाभारतातील अक्षय पात्र, ज्यामुळे द्रौपदीच्या अन्नाची व्यवस्था झाली होती, कृष्णाने या दिवशी दिले होते, असेही मानले जाते. परंपरा आणि साजरा करण्याची पद्धत. या दिवशी लोक सोनं, चांदी, नवीन वस्त्रं किंवा जमीन खरेदी करतात. अनेक लोक गंगास्नान, जपतप, दानधर्म, विशेषतः धान्य, पाणी, वस्त्र यांचे दान करतात. नवीन व्यवसाय, घरातल्या शुभ कार्यांची सुरुवात यासाठी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. काही ठिकाणी श्री विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. गोष्ट अक्षय तृतीयेचा चमत्कार. एका गावात छोटा राघव नावाचा मुलगा राहत होता. तो फारच गरीब होता, पण मनाने खूप चांगला आणि मदतीस तयार असायचा. एकदा त्याच्या गावात मोठा दुष्काळ पडला. पाण्याची कमतरता, अन्नधान्य मिळेना, लोक हताश झाले. राघवने ठरवलं की काहीतरी करायला हवं. तो आपल्या आईकडे गेला आणि म्हणाला, आई, आपण थोडं जेवण गरजू लोकांना वाटूया. आई म्हणाली, बाळा, आपल्याकडे फार काही उरलेलं नाही, पण आज अक्षय तृतीया आहे. या दिवशी केलेले दान कधीच संपत नाही असं म्हणतात. चला प्रयत्न करून बघूया. आईने थोडं तांदूळ आणि डाळ काढली आणि त्यातले थोडे राघवला दिले. राघवने ते गरजू लोकांना वाटले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जसजसा तो वाटत होता तसं तांदळाचं भांड भरतच जात होतं. हे पाहून गावातले लोकही मदतीला पुढे आले. सगळ्यांनी मिळून जेवण केलं, एकमेकांना मदत केली आणि संपूर्ण गावात पुन्हा आनंद पसरला. त्या दिवशी सगळ्यांना समजलं, खरं धन दानात आहे. आणि जेव्हा मन शुद्ध असतं तेव्हा देव नक्कीच मदतीला येतो. शिकवण. अक्षय तृतीयेचा खरा अर्थ म्हणजे न संपणारी कृपा. जे मनापासून दिलं जातं ते कधीच कमी होत नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया.